नागपूरमधली संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. आपल्या प्रतिनिधी त्या ठिकाणचा आढावा घेतलाय. जोरदार घोषणाबाजी केली जाते. बजरंग दल आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विश्व हिंदू परिषद सुद्धा आक्रमक झाली आहे आणि यांच्याकडनं संयुक्त आंदोलन करत हे आंदोलन आता पेटल्याचं पाहायला मिळत आहे. प्रतिकात्मक कबर जी आहे औरंगजेबाची ती जाळण्यात आली. आपण पाहतोय पोस्टर्स देखील या ठिकाणी जाळले जात आहेत, घोषणाबाजी दिली जाते, जय शिवराय म्हटलं जात आहे. आज शिवरायांची तिथीनुसार जयंती आहे आणि याच वेळी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जी औरंगजेबाची कबर आहे ती हटवण्यात यावी अशी मागणी केली जाते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून ही मागणी केली जाते आणि त्यामुळे राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी या दोन्ही संघटनांकडून आंदोलन केलं जात आहे. नागपुरातले सध्या ही दृश्य आपण पाहतोय, पण नागपुरासहितच कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, अशा अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातील पोलीस देखील सध्या सतर्क झाले. ही दोन दृश्य सध्या पाहतोय, नागपूर आणि कोल्हापुरातली दृश्य आहेत. नागपुरात सध्या प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली, तर काही वेळापूर्वी कोल्हापुरातली दुसरी जी दृश्य आपण पाहतोय त्या ठिकाणी देखील प्रतिकात्मक कबर आणून तिला जोडे मारण्यात आले होते, परंतु पोलिसांनी ती परिस्थिती हाताळली, थांबवण्यात आलं. तर पुण्यात देखील आपण पाहतोय विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून आंदोलन केले जातं. रस्त्यावरती आंदोलक आलेले आहेत, घोषणाबाजी ते करतायत. या तीनही जिल्ह्यांमध्ये नेमकं काय परिस्थिती आहे ते ती थेट आपण दृश्य Saam TV वरती सध्या पाहतोय.